अकोल्यात महापालिका पाणी कराच्या नावाने तब्बल 1,07,000 रुपयाची ऑनलाईन फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रत्नकला भगत या महिलेच्या मोबाईलवर अकोला महापालिकेचा लोगो असलेला मेसेज आला, ज्यात पाणी कर भरण्याचे सांगून 10 रुपये टाकण्यास सांगितले. महिलेने ऑनलाईन पैसे भरताच तिचं बँक अकाउंट हॅक होऊन संपूर्ण रक्कम गायब झाली. याबाबत तक्रार खदान पोलीस स्टेशन व सायबर क्राईम विभागाकडे करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात अशा प्रकारची ही चौथी घटना असल्याने अकोल्यात खळबळ उडाली आहे. नागरिकांनी अधिकृत संकेतस्थळाशिवाय कोणत्याही लिंकवर व्यवहार करू नये, असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे.
मला 3 दिवसापूर्वी व्हॉट्सअप मेसेज आलेला होता. तो मेसेज महानगरपालिकेचा लोगो असल्यामुळे मी ते ओपन केला. त्याच्यावर एक नंबर दिलेला होता, देवेंद्र जोशी म्हणून, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणून. मी तो कॉन्टॅक्ट केला तर त्यांनी म्हटले की तुमचं त्याच्यावर लिहिलेलंच होतं की पाईपलाईन कट करण्यात येईल तुमचं पाणी बिल थकीत असल्यामुळं. मग त्यांना बोलल्यानंतर ते म्हटले की मॅडम, तुम्ही पाण्याचं बिल भरा, त्याच्यासाठी तुम्ही 10 रुपये पाठवा. मी म्हटलं की माझ्याकडे बिल नाही आहे, तुम्ही बिल काढून देतात का? तर म्हटले हो, मी बिल पाठवतो, तर तुम्ही पहिले ही PDF open करा. मी PDF open केली, त्याच्यावर इन्फॉर्मेशन टाका म्हणून बोलले की तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे टाका. मी ते टाकल्यानंतर ते म्हटले की काही नेट बँकिंग काही असं यूज करता का? तर मी म्हटलं मी ते यूज करते, पण मला एवढं त्याच्यावर काही इन्फॉर्मेशन देता येत नाही. माझे मिस्टर सर्व काम करतात, त्याच्यामुळे मी काही सांगितलं नव्हतं. तरी पण त्यांनी ते असंच बोलता बोलता त्यांनी माझ्या याच्या मोबाईलचा सर्व डाटा हॅक केला की काय एवढं कळलं नाही मला. पण त्याच्यात सर्व त्याची इन्फॉर्मेशन दिल्यामुळे माझे पूर्ण 1,07,000 रुपये कट झाले. त्याचे OTP वगैरे आले तर ते ऑटोमॅटिकली तिकडंच कट झाले.
तक्रार दाखल केली होती तुम्ही?
सायबर पोलीसला तक्रार केलेली आहे. आमचं म्हणजे कसं आहे, आमचे पैसे वापस आले पाहिजे बाबा तेवढं.
असे प्रकरण आणखी कोणावर झालं आहे का?
असे प्रकरण आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा 3 लोकांची तक्रार ऑलरेडी नोंदलेली होती की ह्याच नंबरवरून फ्रॉड झालेला आहे आणि हा तुमचा चौथा नंबर आहे. तर त्यांनी मग म्हटले की ठीक आहे, आम्ही नोंद करून घेतो, बाकीचं नंतर करू.
तुमचं नाव?
माझं नाव रत्नकला भगत.